आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
परभणीतील घटनेचे खालापूर तालुक्यात पडसाद. खोपोली शहरात कडकडीत बंद. बोल तरुणा हल्ला बोल, फडणवीस पे हल्ला बोल घोषणांनी परिसर दणाणले. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना नुकतीच घडली. पोलिसांच्या कोठडीत असलेल्या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. या घटनेचे पडसाद राज्यात उमटले असताना खोपोली शहरात फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने शहरात बंदचं आवाहन करताच खालापूर तालुक्यात विविध ठिकाणी उत्स्फूर्तपणे कडकडीत बंद पाळण्यात आलाय. खोपोली बाजारपेठेतून निघालेल्या निषेध रॅलीत पुरोगामी विचाराचे नेते, आंबेडकरी जनता मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोल तरुणा हल्ला बोल, फडणवीस पे हल्ला बोल घोषणांनी परिसर दणाणून गेला. फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने खोपोली शहरात मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी कडकडीत बंद पाळण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला अभिवादन करून खोपोली शहर मुख्य बाजारपेठेतून निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीत फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे पदाधिकारी, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. सोमजाईवाडी खालाची खोपोली मुख्य बाजारपेठेतून जोरदार रॅली काढण्यात आली. पुढे दीपक चौकात ठिय्या मांडून घोषणाबाजी केली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर सांगता करण्यात आली.
पण आपल्याकडनं बाकीच्या गोष्टी झाल्या पाहिजेत. जशा व्यापारी संघटनेने आपल्याला पत्र दिलं तर त्यांचं पत्र असं घ्या की त्या गुन्हेगारांना सजा झाली पाहिजे. असे सगळे पत्र कोर्टात जमा केल्याशिवाय त्या गुन्हेगारांवर कारवाई होणार नाही. आणि सदोष मनुष्यबळाचा गुन्हा हा प्रकर्षाने पोलीस प्रशासनावर दाखल झाला पाहिजे, तेव्हा त्या महिला न्याय मिळेल. एवढंच आपल्याला सगळ्यांना सूचना करतो. आणि जोशमध्ये होशमध्ये येऊ नका. प्रथम तुम्ही होशमध्ये या आणि होशमध्ये येऊन जोशात या आणि चांगलं कार्य करा. बाबासाहेबांनी सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपण उलट करतोय. शिका, शिका ह्याच्यासाठी की तुम्हाला या राज्याचं जी उच्च पद आहे तिथं तुम्हाला पोहोचायचं आहे, त्यासाठी प्रयत्न करा. मी आपल्या सगळ्या तरुण मित्रांना, आजची पुढची धुरा ही तुमच्याकडे आहे, पण तुम्ही जोशमध्ये नाही येता, होशमध्ये पुढचं कार्य करा, ही आपल्याला सूचना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय.
हा लढा, हा जातीवादाच्या विरुद्ध हा लढा आपला चालू आहे. का कुठलंही आंदोलन असो, आपला हा बळी गेलाच पाहिजे. म्हणजे रमाबाई आंबेडकरचं आंदोलन असो या आपले आंदोलन असो या नामांतरचं आंदोलन असो, आपल्याला आपला हा बळी या जातीवाद्यांनी घेतलेलाच आहे. आज देखील सोमनाथ बंधूंनी काय केलं होतं की जे संविधान आहे ते अख्ख्या देशाचं रक्षण करते, त्या संविधानाच्या रक्षणासाठी तो रस्त्यावर उतरला होता. परंतु या जातीवादी सरकारने आणि या खाकी वर्दीवाल्यांनी यांच्या मनामध्ये जातीवादाबद्दल अतिशय द्वेष, असा द्वेष यांनी द्वेषांनी भरलेले हे खाकी पोलीसवाले यांनी या माझ्या बांधवाला घरात घुसून मारला आणि त्याचा आज अंत झालेला आहे. त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं पाहिजे, याचा मी त्यांना जाहीर जाहीर निषेध करतो आणि इथे संपवतो. जय भीम.
एरिया आहे. आंबेडकरी आंबेडकरी विचारांचे जे लोक आहेत ते जास्त असल्या कारणाने प्रशासनाचं कर्तव्य होतं की ज्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या हातातलं संविधान घेऊन एका व्यक्तीने त्याची तोडफोड केली, ही घटना घडली असताना तात्काळ प्रशासनाने याची दक्षता घेणं हे फार गरजेचं होतं. पण तसं न करता त्यांनी प्रकरण चिघळतात कसं येईल याला वाव दिलेला आहे. तसेच LLBच्या तिसऱ्या वर्षाच्या जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत त्यांचा जेलमध्ये अमानुष अशी हत्या करण्यात आलेली आहे. या सरकारचा, या यंत्रणेचा जाहीर निषेध खोपोली शहर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने मी करत आहे.
बंधूंनो, परभणीची घटना आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. त्या ठिकाणी न्यायालयीन कस्टडीमध्ये ज्यावेळेस एखाद्या आंदोलकाचा मृत्यू होतो, त्यावेळेस खऱ्या अर्थाने जबाबदार त्या ठिकाणचे पोलीस यंत्रणा असतात. म्हणजे ज्या आपल्या बंधूचं त्या ठिकाणी निधन म्हणता येणार, त्यांना मारण्यात आलं, त्यांचा खून करण्यात आला, ज्या पोलीस स्टेशनमध्ये अटक होते त्या पोलीस स्टेशनच्या स्टाफ पासून तिथला PI असेल तो, त्या त्या परभणीचा पोलीस अधीक्षक, या सगळ्याचा निषेध करून फक्त आपल्याला थांबायचं नाहीये, तर त्यांचा आपल्याला खऱ्या अर्थाने त्यांना सस्पेंड करून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर.